हॅलो नमस्कार सगळ्या ताईंचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चला तर आता आम्ही निघालो होतो देवीच्या दर्शनाला. तर आजीचं नवस फेडायला चाललेलो होतो. तर आजीने नवस केला होता.
तिला तो मांडीवर राहू दे.
काय?
काय आजूच्या मांडीवर बस ग तू, हा? ठीक का?
मम्मी तुम्ही मध्ये सारखा थोडं
तिथे लावल्यावर ते चला.
पडेल का? पाहिलं नाही, गेलोच नाही मी.
हा ये सौरभ, इथं कोण आहे अजून? इकडं फक्त आता संधी.
ऑटोमॅटिक स्विच नाही ना सौरभ असा डायरेक्ट.
मी चाललो मामाला सोडून, बाय बाय.
जय रामजी की मस्त ट्रिप करून या.
मामाला बर्थडेच्या काय
हा?
ए वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा मामा.
आज आम्ही चाललोय, आज आम्ही डायरेक्ट संध्याकाळी येणार आहे.
आज नाशिक वरून फिरून आल्या, मग हीच गाडी परत संस्कृतीला आहे.
आज तुम्ही आता हा?
मामा तुला
आ?
तुम्ही आता आहे ना फिरून या, अं, मग आपण मस्त जाऊ पार्टी करायला.
हा पार्टी करायला जाऊ. तुला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. चला तर आता आम्ही लोणारवाडीला आलो होतो मावशीला घ्यायला. मावशी छान मस्त तयार होऊन आलेली होती, मस्त डबा वगैरे पण केलेला होता. तर आम्ही चाललो होतो. तर इथेच पाटोळ्यामध्ये ना तर योगेश्वरी आणि जोगेश्वरी मातेचं मंदिर आहे. तर सौरभ भाऊच्या लग्नाच्या आधी आजी बोलली होती सौरभ भाऊचं लग्न झाल्यानंतर जोडीने येईल. तर तेच नवस म्हणजे पूर्ण करायला आम्ही आज चाललो होतो. भरपूर म्हणजे दिवसाचं चाललं होतं जायचं जायचं जायचं, पण प्लॅन काही ठरतच नव्हता. मग आज सगळेच तयार होते, तर मग सगळ्यांनीच आम्ही निघालो. तर मामाच्याच कारमध्ये निघालो होतो. चला तर आता आम्ही म्हणजे गावामध्ये पोहोचलेलो होतो. डोंगरावरती देवी आहे, खूप छान मंदिर आहे, इतकं छान रूप आहे देवीचं आणि नवसाला पावणाऱ्या देवी आहे. तर तुम्हाला पुढे दर्शन तुमचंही घडवतेच, तर तुमचंही दर्शन घडेल पुढे व्हिडिओमध्ये बघत राहा. इतकं छान रूप आहे, खूप मन प्रसन्न होतं. आणि हे बघा असा रस्ता आहे जाण्या येण्याचा, आणि म्हणजे खाली खालपर्यंत डोंगराच्या पायथ्याशी ना तिथपर्यंत गाडी जाते. आजूबाजूला शेती वगैरे होते, खूप छान वातावरण होतं. पोहोचलोय आम्ही श्री क्षेत्र जोगेश्वरी माता प मंदिर पाटोळे. चला उचला पिशव्या निघा.
सौरभ, तो जा- त्यातली बाटली घेतली का खालची?
ही काय घेतली घेतली
चला.
चला
ए जोगेश्वरी माता ताकद दे.
चला हळूहळू.
हळूहळू चला.
चढायला पाहिजे
चल चल तुला ताकद देईल, चल.
खाली येईपर्यंत नीट झालं पाहिजे.
येईल देईल देईल ताकद देईल. साई अंशू, आय साई अंशू, दोघींनी दोघींनी हात पकडा आणि चला चला.
हं, चल.
हा पकडताय तुझं पकड आणि चला. तू संध्या आजीचा पकड जाय अंशू. साई वय संध्या आजीचा पकड.
साई चाल.
चलो.
साई मला उचलून देशील ना, चालवलं नाही तर.
आजी पाय किती तरा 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 तरा
लागली तर.
आजी एक नंबरला आहे, पण बसून घेतलं. चला श्याम काका शेवटी.
चलो चलो, नवीन जोडी चला.
चला आम्ही आधी ये.
हा सैन सईची आजी. चला
न बसता देवी जवळ जाणार आहे. मी नमस्कार करते, मी न बसता येणार आहे.
आजी चाल.
न बसता जायचंय म्हणजे खाली येईपर्यंत माझा पाय एकदम
गुडघे जाते सात.
आला का? थोडं राहिलं.
अंशू आजी पकडून ने बाळा. चला
मम्मी थकली मम्मी.
मम्मी थकली. या पाय थोड्या आल्या अशा अंगावर उंच आहे.
अंगावर अशा उंच आहे.
ए ती सैन पाय.
काढायला वाय इकडं. इकडं वाय.
अंशू थांब.
हा चल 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 चाल चाल चाल.
चल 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 मी आहे चल.
हळू हळू चाल चाल चाल. पाहू नको पाहू नको, हळू ये हळू.
चला थोडेसे पायरे ते अंग होते ना म्हणून थोडस दमल्यासारखं वाटलं.
हात धर, हात धर.
चला आता आम्ही निघाले आमच्या सगळी चिल्लर पार्टीवर पुढे.
कडाने चालायचं, कडाने चालायचं, कडाने. याला पकडू.
चला तर आता आम्ही आलो होतो, तर अजून मम्मी ते बाकी होते, मावशीने आम्ही आलो होतो. तर वरती आलो, इतकं छान वाटलं ना. थोडंसं तिथं अंगावरती असे म्हणजे असं उंच पाहिलं होतं ना तिथे, मग थोडासा दम लागला होता. मग सगळेच थोडेसे थकले होते. ऊन पण भरपूर होतं. असं म्हणजे डोंगर भागात आले का खूप ऊन लागतं गावा, म्हणजे आता इकडे आम्ही आहे तर थंडी वाजते, पण तिकडे गेलं खूप गरम व्हायला लागलं आणि ऊन खूप कडक होतं. कारण आता आम्ही ना साडे अकरा गेलेलो.
आले का? आहे.
अरे ना
उन्हात आलो ना आपण, थकल्या बहिणी?
बस इथं इथं बस इथं बस सावलीत.
उन्हात थकत ग.
या शर्टामुळं.
माझ्या मम्मी तर फार जाम झाली.
आजी या बाय शर्ट
लाईट तर चालू.
इथं हात लाव.
काय मावशी नाही आली का अजून?
येते येते दमा दमा. चल इकडे, मॅचिंग आहे आपण हे बाई.
चला तर तुम्हीही दर्शन घ्या. हे बघा, तर मंदिरावरती नाव आहे श्री जोगेश्वरी माता प्रसन्न. तर इथे त्या दोन देवी आहे, जोगेश्वरी योगेश्वरी म्हणतात, दोन बहिणी आहे. आणि इथे ना मग खूप छान मंदिर आहे. तर हे बघा असं मंदिर आहे आणि त्यानंतर असं थोडंसं वाकून जावं लागतं, छोटासा दरवाजा आहे. आणि मंदिरावर गणपती बाप्पांचं दर्शन घेऊन मग आम्ही मंदिरामध्ये च गेलो. मुलांना खूप आनंद झाला होता, घराबाहेर पडलो म्हणजे खूप म्हणजे भरपूर दिवस झाले भ कुठेतरी गेलोच नाही, म्हणजे सगळेसोबत कुठे गेलोच नव्हतो. तर आज इथे आलो होतो, डबे वगैरे घेऊन आलो होतो. तर पहिले आम्ही सगळ्यात पहिले थोडंसं विश्रांती केली, त्यानंतर मग देवी आईची सगळी पूजा केली, ओटी भरण केलं, आरती केली. तुम्हाला पुढे दाखवणारच आहे आणि तुमचंही दर्शन, तुम्हालाही दर्शन आता भेटेल व्हिडिओमध्ये. इत खूप छान म्हणजे जेव्हा देवी आईला वेणी घातली, हार घातला, तेव्हा अजूनच देवी आईचं रूप अधिकच खुललं, खूप छान वाटत होतं. हे बघा तुम्हीही दर्शन घ्या. तर खूप मस्त आहे, साड्याही खूप छान घातलेल्या होत्या आणि चाफ्याच्या फुलाची माळ घातलेली होती देवी आईला. बघा रूप बघूनच किती असं मन भरून येतं ना, खूप छान रूपं होती. इकडे आजीना आल्यानंतर दिवे लावत होती, कारण आपण कोणतीही पूजा विधी करताना पहिले आपल्याला म्हणजे आपली पूजा सा करण्याच्या आधी साक्ष म्हणून दिवा लावला जातो. तर म्हणून आजी दिवा लावत होती. मग सौरभ भाऊने इकडे हार घातले. तर आम्ही सकाळी मार्केटमध्ये जाऊन हार घेऊन आलो होतो, हार वेणी वगैरे सगळं काही. इकडे मावशीने कापूरही लावून दिला आणि त्यानंतर मग आजीने ना मेथीची भाजी, पोळ्या, खिचडी भात, मम्मीने मसाले भात सगळं काही करून घेतलं होतं. मावशीने मस्त बाजरीच्या भाकरी वगैरे करून घेतलं होतं, वाल्यात शेंगा, चटणी. तर सगळ्यांनीच डबे आणले होते. मग देवी आईला मेथीची भाजी व पोळी, मसाले भात, खिचडी भात, तर नैवेद्य दाखवला. प्रसाद म्हणून आम्ही सगळ्यांनी पेढे नेलेले होते. तर आजीने ही माळ आणले घातल्या आणल्या होत्या. तर मग वहिनींनी सौरभ भाऊने इकडे दोन्हीही देवींना माळ घातल्या. तर बघा ही इकडे आहे, ही मोठी देवी, ती लहान देवी, म्हणजे मोठी बहीण छोटी बहीण असं आपण महालक्ष्मींचं कसं असतं तसंच आहे. मग इकडे अगरबत्तीने पहिले मग ह्या वहिनीने हळदी कुंकू वगैरे लावलं, त्यानंतर ओवाळून घेतलं आणि छान अशी पूजा झाली. त्यानंतर मग ओटी भरण केलं, नैवेद्य दाखवले, आरती केली. मग सगळ्यांनीच ओटी भरण केलं, सगळ्यांनीच निवांतपणे, खूप निवांतपणे आमची सगळ्यांची पूजा झाली. कारण मग इथे आले होते नंतर, आमची पूजा वगैरे झाल्यानंतर आले होते, पण मग काही अशी म्हणजे जास्त गर्दी राहत नाही, पण नवरात्रामध्ये खूप गर्दी असते. आणि आम्ही मागे आलो होतो तेव्हा पण थोडेसे भाविक होतेच, भाविक येत जात राहतात पण जास्त गर्दी नसते. आणि छान मस्त निवांत दर्शन पण होतं आमचं. तर हे बघा नैवेद्य मावशीकडे भरत होती मेथीची भाजी त्यांचे गहू पण आणलेले होते ओटी भरण्यासाठी.
मग इकडे आपल्या दोन आपल्या सई आणि अंशू, मग आजी बोली दोघींनाही लावू, त्याही देवाच्या रूपात असतात. मग एक दोघींचंही चालू होतं, मला पहिले मला पहिले. आणि सई खूप रडते. मग इकडे वहिनीने सईला शिवला लावलं, पण अंशू आता रडायला लागले. असं असतं, लहान मुलं एकत्र आली का मला पहिले द्या मला पहिले द्या असं करतच असतात. चला तर इकडे मग वहिनींनी सगळ्यांना आम्हाला सगळ्यांना हळदी कुंकू लावून दिलं. आता लहान मुलांचं थोडं असतंच चालू, थोडी त्यांचं त्यांच्या मनानुसार घ्यावं लागतं. तर आरती वगैरे करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पुरवी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी जचे मान कंठी शोभे मान मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मन सरणे. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी व दैत्यासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरले तारक संजीवनी. जय देव जय देव. गौरम कर्णावतारम संसार सारम गोविंद्रहारम सदा वसंतमिव्यारविंबं भवं भवामी श्रीपादवं ललितांगन. तर आता आम्ही ना आता सायंकाळचे पाऊन म्हणजे सात वाजत आलेले आहे. तर आता आम्ही मामाच्या घरी चाललो आहे. मामाचा आज बर्थडे आहे ना, तर मामाने सगळ्यांना जेवायला बोलवलंय. तर आम्ही निघालोय आता इथे शेजारी ना माझ्या नानीच्या घरी हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे, तर तिथे जातो आणि वाण घेतल्यानंतर मग मामाकडे जातो. चला मम्मी ये तुझं आवरल्यानंतर. चला तर इथेच माझ्या काकीच्या घरी हळदी कुंकू होतं, तर मग आम्ही हळदी कुंकू वाण घ्यायला गेलो. त्यानंतर मग मामाच्या घरी जायचं होतं. वहिनी आणि मी आलेले होते आणि इकडे आपली सईबाई पण आली होती. सईलाही हळदी कुंकू लावलं आणि तिळगुळ दिले. लहान मुलांची कशी तिळगुळ खाण्याची खूप जास्त आवड असते आणि सईला यायचं होतं, मस्त शांत बसलेली होती. आणि मग त्यांचं ही डेकोरेशन खूप छान होतं. आता सगळ्यांचेच हळदी कुंकू सुरू झालेले आहे. आता तुम्हाला सगळ्यांच्या हळदी कुंकवाचे व्हिडिओ बघायला भेटेल आणि खूप छान छान मस्त डेकोरेशन करतो. आपल्याला असं वाटतं काय नवीन करता येईल, काय नवीन करता येईल आणि वाण पण काय द्यायचे. आम्ही तितकं फिरूनही आम्हाला वाण सापडले नाही. आता बघतोय वाण कुठेतरी शॉपमध्ये जाऊन. आणि छान आता म्हणजे लवकरच मम्मी त्यांचं आमचं बहिणींचा सगळ्यांचाच हळदी कुंकू आता सुरू होणार आहे. कारण आता थोडेच दिवस बाकी आहे, म्हणजे रथसप्तमीपर्यंतच आपलं हळदी कुंकू असतं ना. मग आता काय तीन पाच सहा दिवसच राहिलेले, म्हणजे रविवार रविवारीच रथसप्तमी आहे. तर इकडे मग मम्मी मम्मीला पण त्यांनी बोलवलं, मग मम्मीही आली आवरणं. मग आम्ही मामाच्या घरी आता सगळे सोबतच जाणार होतो. छान मस्त त्यांनी टोकऱ्या दिल्या, खूप छान होत्या. तर वाण ते झाकून मम्मी म्हणत होती की नका देऊ, बहिणींना दिलेलं आहे, पण म्हणे नाही नाही असं नसतं, घ्या असं. आणि खूप छान मस्त डेकोरेशन केलेलं होतं बघा, खूप सुंदर वाटत होतं. म्हणजे काहीतरी आपल्याला तुम्हालाही थोड्याशा आयडिया भेटतील आता डेकोरेशनच्या व्हिडिओमार्फत. तिथे हळदी कुंकवाचं मस्त अशी पतंग होती ती लावलेली होती, इथेही मस्त आपला साज शृंगार सजवलेला होता, खूप मस्त वाटत होतं. मग त्यांनी दूध पण ठेवलेलं होतं, मग दूध वगैरे पण दिलं त्यांनी, घेतलं. आणि मग सगळ्या गल्लीतल्या बायका पण यायला म्हणजे येत होत्या तिकडे. त्यानंतर मग आता आम्ही मामाच्या घरी आलो. मामाच्या घरी आल्यानंतर आजीन त्यांचं तसं स्वयंपाक करण्याचं चालू होतं. सई बघा पहिले अंशू पळाली, कितीही काय असो पण दोघींना एकत्र खूप खेळायचं असतं. त्यानंतर लाडू पण आला होता, पूजाही आली होती आणि दोघीही म्हणत होत्या माझ्या मांडीवरती द्या. मग दोघींना एकत्र बसून दोघींच्या मांडीवर दिलं. आणि नंतर तो थोडासा त्याला फिरायला जा बाहेर फिरायला खूप आवडतं.
मला काय कळत.
सई दीदी का जायचं होतं? अंशू दीदी का जायचं होतं का?
अंशु मावशी
हा अंशू मावशी, ओके.
अं, मग थांबल थांबल.
पनीरची भाजी.
हा थांब, पनीरची भाजी.
त्यानंतर मग लाडू ना थोडा चिडचिड करत होता, त्याला बाहेर फिरायला आवडतं, बोलायला खूप आवडतं. मी त्याला घेऊन थोडीशी बाहेर गेली, त्याच्याशी गप्पा मारल्या. इकडे मामींचा आणि वहिनींचा स्वयंपाक चालू आहे. मामी आज काय मिस्टरांच्या बर्थडे तर्फे
तोंड आहे ना तुझ्या तोंडावर लक्ष ठेवतो.
पनीर पनीरच असतं आपल्याकडे, पनीर मसाले भात पाव वडे, पण डाएटमुळे मसाले भात आणि पावडे बंद आहे म्हणून पनीर.
लय खतरनाक आहे तो बोलून. तो कधी त्याला किती राग येऊ कधीच मी त्याला उद्धट बोलणार नाही, कधीच नाही.
कसं झालं दर्शन?
एवढे पोर आहे कामाला तरी तो मांजूरवाणी बोलत ए चले तुला सांगितलं नाही काम कर.
खूप छान, थोडीशी गर्दी होती पण छान झालं. आणि सौरभच्या गाडीमुळे थोडस दमलोय.
तो असंच मग जवळ
त्याच्या व्यवस्थित बसता नाही येत आहो ती सीटवरती ना. इकडे वहिनी कणिक मळत आहे.
साक्षीला सवय झाली आता गाडीची.
हा सवय झाली वहिनींना बसायची.
रोज बसायचे का?
हा. आणि त्यानंतर मग इकडे ना आता थोडासा घरामध्ये ना आवाज काम चालू आहे, त्यामुळे थोडा मशीनचा आवाज होईल. कितीही थांबले तरी ते दोन दोन मिनिटाला वाजतच आहे, त्यामुळे समजून घ्या सगळ्या ताईंनी. चला तर इकडे ना वहिनी पोळ्या करत होत्या आणि इकडे अर्चना मामी भाजण्याचंही चालू होतं आणि भाजीही करण्याचं चालू होतं. त्यानंतर इकडे ना मामाचे सगळे फ्रेंड आलेले होते, तर मग त्या मामाला सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या, त्याला बुके वगैरे देऊन त्याचं अभिनंदन केलं, म्हणजे बड्डेच्या शुभेच्छा दिल्या, फोटो वगैरे काढले. आणि त्यानंतर मग वहिनी म्हणजे मामीने सगळ्यांना दूध वगैरे दिलं आणि त्यानंतर आमच्या सगळ्यांच्या इकडे गप्पा चालू होत्या. त्यानंतर थोड्याशा पोळ्याही भाजू लागल्या बहिणींना आणि इकडे सगळेजण एकत्र येऊन मस्त लाडूसोबत गप्पा मारत होते, लाडूसोबत खेळत होते.
इकडे बघा लाडू इथे आजीकडे होता. अंशू सईचं फक्त लाडूसोबत गप्पा मारण्याचंच चालू होतं. त्यानंतर मग स्वयंपाक झाला होता, तर मग सगळ्याच म्हणजे माणसांनी इकडे जेवायला वाढून दिलं आणि मग त्यानंतर त्यांचं जेवण झाल्यानंतर आम्ही सगळ्या बायकांनी जेवण केलं. खूप छान मस्त पनीर भाजी झालेली होती. बघा अंशू सगळ्यांना हाय करते. आमचे सगळ्यांच्या खूप मस्त गप्पा चालू असतात एकत्र आल्यानंतर. पुन्हा जेवण झाल्यानंतर मग सगळी आवरासवर झाली आणि त्यानंतर आता birthday celebration करू. चला तर मग आजीने सगळ्यात पहिले मामाचं औक्षण केलं. आम्ही सगळ्यांनी मामाला ओवाळलं. त्यानंतर केक कटिंग केली.
Happy birthday to you, happy birthday to you. काय आवड ना, एवढा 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 बर्थडे होता, एवढा. चला आता तो पिवळा.
चला, केक कटिंग झाली. त्यानंतर मग आम्ही सगळ्यांनी केक वगैरे खाल्ले, त्यानंतर फोटो काढले. चला तर मग इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ज्या ताईंनी चॅनलला सबस्क्राईब नसेल करा नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. अजून छान मस्त सगळे व्हिडिओ बघायला भेटतील. तर सगळ्या ताईंना बाय बाय.